आज या ठिकाणी आपल्या सावित्रीबाई फुले पतसंस्थेच्या 35 वर्ष पूर्ततेनंतर ग्राहक मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आदरणीय स्टेज आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की सावित्रीबाई फुले पतसंस्था हे आपल्या पारिवारिक जीवनाचा एक हिस्सा असल्यासारखे आपल्याला वाटते आणि तेच कारण आहे की त्याच्यामुळं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आपलं काम दैनंदिन जीवनातलं करत असताना, पारिवारिक अडीअडचणी दूर करत असताना या पतसंस्थेचा आपल्या परिवारातला जो हिस्सा आहे आपल्या प्रगतीसाठी खूपच मोठ्या प्रमाणामध्ये फायद्याचा ठरला आणि तो थेंबे थेंबे तळसाचे या म्हणीप्रमाणे तो काम करत आलेला आहे. आणि हा आपला पतसंस्थेशी असणारा सहवास आपल्याला छोट्या छोट्या रूपामध्ये ठेवी करण्यासाठी प्रेरणादायी ठरत गेला. प्रामुख्यानं महिला मंडळ ही टीम इथं काम करत असते सगळीच. नानींनी ज्याप्रमाणे आता तरुणांना सगळ्या नेमून दिलं आहे आणि अनेकांना संचालक मंडळामध्ये संधी पण दिली, त्यांचा संबंध आला पतसंस्थेशी, त्याच्यामुळं त्यांना डायरेक्ट बँकिंग व्यवहार हा माहीत असतो माझ्यापुरता, मला ठेव करायला येते, मला विड्रॉल करायला येतो, मला कर्ज काढायला येतं, इथंपर्यंत ठीक आहे. परंतु बँकिंग प्रणाली काय आहे याच्यामधून लहान मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या कुटुंबांनापासून मोठ्या कुटुंबांपर्यंत कशा पद्धतीने त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो ही माहितीसुद्धा व्हायला मदत झाली आणि त्याच्यातूनच मग हे पतसंस्थेचं रोपटं वृक्षामध्ये रूपांतरित झालेलं आहे. आज बघता बघता 2-3 कोटी रुपये ठेवी असतील असं एक सहजपणे म्हणणाऱ्या आमच्यासारख्या ग्राहकांना आता 12 कोटीचा आकडा ज्या वेळेला पाहिला त्यावेळेला थोडासा आनंदाचा एक धक्काच बसला की बाबा हे पुढे जाऊन लवकरच 25 कोटीकडे वाटचाल करणारी ही पतसंस्था आहे. आणि आता याच्यामध्ये जे डिपॉझिटपेक्षा कर्जाचं जे स्वरूप आहे त्याच्यात खूप मोठा ताळमेळ असणं आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करणं हे पतसंस्थेवर मोठी जबाबदारी असते. फाटे परिवाराकडे असेल, पतसंस्थेकडे असेल, त्यांच्या सर्व संचालक मंडळाकडे असेल, ते बघून आपण FD तर करू शकतो, RD तर करू शकतो, परंतु कर्ज घेतल्यानंतर त्याची नियमित परतफेड होत राहणं आणि अधिकाधिक टक्के पर्सेंटेजनं ती परतफेड होऊन पतसंस्थेला प्रगतीकडे नेणं ही जबाबदारी आपल्या सर्वांची खूप मोठ्या प्रमाणात असते. त्या पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर तर खूपच मोठ्या प्रमाणात असते, कारण त्यांना कुठल्याही प्रकारे कर्जदारांना, सभासदांना दुखावायचं नसतं आणि आपली कर्जाची परतफेड वेळेवर करून घ्यायची असते. आणि त्यांना ही पण अपेक्षा असते की बाबा ह्या कर्जदाराची प्रगतीसुद्धा झाली पाहिजे. असं नको की केवळ कर्ज दिलं आणि हप्ता वसूल केला आणि आपली जबाबदारी संपली असं नाही, तर त्या व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाला अधिकाधिक प्रमाणात त्याची प्रगती कशी करता येईल याच्यासाठी मनापासून पाठिंबा देणारा या पतसंस्थेचा जो स्टाफ आहे त्यांचंही कौतुक तेवढ्याच प्रमाणात केलं पाहिजे जेवढ्या प्रमाणात आपण आज आपल्या ठेवीदारांचं आणि संचालक मंडळाचं करतोय. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं असं मी अनुभवलं, छोटे कर्जदार जे आहेत ते बरेचसे मी आणून पतसंस्थेला जोडले की बाबा ज्यांना 20,000, 30,000, 50,000पासून लाखभर रुपयाच्या आतली कर्ज अपेक्षित असतात. मग त्या वर्गवारीत येणारा जो समाजातला घटक आहे त्यांनासुद्धा या पतसंस्थेनं चांगल्या पद्धतीनं हाताळलं, त्यांच्या त्यांच्या परीनं योग्य प्रमाणातली कागदपत्र घेऊन त्यांच्या क्षमतेप्रमाणे कागदपत्र घेऊन त्यांना कर्ज दिली, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना त्यांच्या व्यवसायाला मोठा करण्यासाठी आधार देण्याचं काम आजही ही आपली पतसंस्था करते आहे. आणि ह्याच मुद्द्यावर मला विनंती करायची आमच्या सगळ्या महिला भगिनींना आजसुद्धा की आपल्या स्वतःच्या परिवारात असेल, आपल्या संबंधात असणाऱ्या जे छोटे उद्योग करू इच्छिणारे किंवा करत असणारे जे महिला उद्योजक आहेत त्यांना तुम्ही आवर्जून ह्या विषयावर बोलावं की बाबा 50,000 रुपये किंवा लाखभर रुपयाचं कर्ज योग्य कागदपत्रामध्ये आणि योग्य वेळेत मिळणारी ही पतसंस्था आहे. तर आपण आपला व्यवसायाशी प्रामाणिक असाल, आपल्या परतफेडीशी प्रामाणिक असाल तर सावित्रीबाई फुले पतसंस्था हे आदर्श ठिकाण आहे आपल्याला कर्ज घेण्यासाठी, हे तुम्ही सुचवावं आणि अधिकाधिक महिला, छोट्या महिला उद्योजकांना या पतसंस्थेशी जोडावं अशी विनंती करतो. आणि आपल्या सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी वृंद यांना या 35 वर्षाच्या अचूक कार्यभाराबद्दल शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.